उधळलेला विश्वास. कृष्णा एक साधा शेतकरी होता. तो दररोज आपल्या पिकांसाठी कष्ट करत होता. त्याला नेहमीच विश्वास होता की मेहनत केल्यावरच यश मिळते. त्याच्या गावात एक नवीन पक्ष उभा राहिला, ज्याचा ज्याच्या नेत्याचे नाव दीपक होते. दीपक गावकऱ्यांना आश्वासन देत होता की मी सत्तेत आलो की तुमच्या शेतांना मोठा लाभ मिळेल, तुमचे जीवन बदलून जाईल, तुम्हाला सर्व काही मिळेल. कृष्णाला सुरुवातीला दीपकचे शब्द आकर्षक वाटले. त्याने विचार केला, जर दीपक सत्तेत आला तर कदाचित मला अधिक उत्पन्न मिळेल, कदाचित मला माझ्या शेतावर अधिक पाणी आणि खाद्य मिळवता येईल. त्याने दीपकच्या पक्षाला पाठिंबा दिला आणि त्याच्या विजयासाठी काम केले. निवडणुकीत दीपक जिंकला. शेतकऱ्यांना त्याच्या पक्षाने मोठ्या आश्वासनाने घडवले होते. दीपकने मोठे वचन दिले होते, पण कधीच त्याचं पालन त्यांनी केले नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती जरी बदलली नाही तरी दीपकने आपली राजकीय योजना सुरू केली. शेतकऱ्यांच्या वादांना दुर्लक्ष करून त्याने फक्त विकासाच्या मोठ्या प्रकल्पावर भर दिला. कृष्णाला आता काहीतरी चुकीचे होत असल्याचे जाणवले. त्याने दीपकला भेटून विचारले, तुम्ही म्हणाल म्हणाले होतात की शेतकऱ्यांच्या पिढीला नवीन दिशा देऊ, मग ती दिशा कधी सुरू होईल? दीपक उत्तर देत म्हणाला, आधी मोठ्या प्रकल्पांना महत्त्व देणे आवश्यक आहे, मग शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतीलच. कृष्णाला आता स्पष्टपणे समजले की त्याने पुन्हा एका राजकीय धोरणाशी धोरणाने फसवणूक केली होती. त्याला आता त्याच्या मेहनतीवर विश्वास ठेवायला हवा होता. तो दीपकला म्हणाला, तुम्ही सत्तेत आलात, पण आमच्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही. आम्हाला तुमच्या आश्वासनांची गरज नाही. आम्हाला फक्त खऱ्या कामाची आणि मदतीची आवश्यकता आहे. कृष्णा नेहमीच त्याच्या शेतावर खूप मेहनत करत होता, पण आज त्याला समजले की फक्त आश्वासनावर न थांबता लोकांनी स्वतःच जागृत होऊन आपले प्रश्न सोडवले पाहिजेत. त्याने राजकारणावर कधीच अवलंबून राहू नये. यावर यावर शिकवण घेतली यावर शिकवण घेतली. त्या दिवशी कृष्णाने त्याच्या शेतकऱ्यांसमवेत दीपकच्या धोरणाविरुद्ध आवाज उठवला. त्याला माहीत होते की जर आपण स्वतः कष्ट केले तर कोणा कोणतीही ताकद आपल्याला थांबवू देऊ शकत नाही.
कथेतून हे दाखवलं जातंय की लोकांना राजकारण्यांच्या झटक्यात राजकारण्यांवर झटक्यात विश्वास ठेवणे सोपे असले तरी खरे यश कधीच मेहनत, इमानदारी आणि समाजाच्या हिताचं कार्य करणाऱ्यांवर आधारित असते. आश्वासनांची गोड अं, बोळी लोकांना आकृष्ट करतात, पण त्यात फसवणूक होऊ शकते. त्यापेक्षा स्वतःवर, स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे.